सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज एक छानशी गोष्ट सांगणार आहे पुन्हा तुम्हाला. गोष्टीचं नाव आहे देवळा बाहेरचा विठ्ठल. काल सकाळी सहज फेरफटका मारायला खाली उतरलो. एक चक्कर संपूर्ण कॉल कॉलनीला मारून सकाळची हसरी आणि प्रसन्न शांतता अनुभवून, मध्ये सुरेल किलबिल पक्ष्यांची ऐकून आणि डोंगरांच्या आड निवांत निद्रा घेणाऱ्या पण अवनी मातेला आपल्या तेजाने कृतकृत्य करण्यास आतुर असलेल्या सूर्याचं प्रथम दर्शन घेणं हा तसा तर माझा नित्यक्रम. प्रभात ऊर्जेचा हा श्वास संपूर्ण दिवसासाठी मला ड्राईव्ह करणारा एक फॅक्टर आहे. आणि हा कार्यक्रम गेली पंधरा वर्ष अखंड सुरू आहे. आज ही ऊर्जा फेरी सकाळी सुरू झाली अगदी एखाद्या किलोमीटरवर असलेल्या विठ्ठलाच्या मंदिरापाशी. मला थोडीशी गर्दी दिसली म्हणून मी तिथे घुटमळलो. पाहिलं तर सात वर्षाची एक चिमुरडी आपल्या दीड वर्षाच्या भावाला बाजूला घेऊन लता दिदींचं ज्योतिकलश झलके गात होती. कपडे बेताचेच, घरची गरिबी प्रचंड असावी, पण सुरांची सरस्वती मात्र तिच्यावर प्रसन्न होती. तिच्या तेजस्वी रूपात आणि प्रतिभासंपन्न गळ्यात लक्ष्मी साक्षात उतरली होती. तिचा तो दीड वर्षाचा भाऊसुद्धा त्याच्या वयापेक्षा कितीतरी पटीची स्वभावातील परिपक्वता दाखवत होता. शांतपणे आपल्या बहिणीची प्रतिभा तोही कौतुकाने पाहत होता. मला कळेना, किती सुखद अनुभव. माझी सकाळ सार्थकी लागली या आनंदात मी तिथेच रेंगाळू लागलो. एकामागे एक सुरेल गीतांची ती मैफिल मला सोडायचीच नव्हती. मंत्रमुग्ध होऊन मी तिथेच थांबलो. हळूहळू गर्दी ओसरली आणि आता मी एकटाच होतो. काही वेळानं त्या गान सरस्वतीने गाणं थांबवलं. मला अत्यंत आदराने नमस्कार करून आपल्या भावाला सोबत घेऊन निघायच्या तयारीत ती उठली खरी आणि मला काहीतरी दिसलं. तिच्या बाजूलाच तिने एका छोट्याशा पाटीवर काही अक्षरं लिहिली होती. ती पाटी वाचली आणि मीही थबकलो. मला शिकायचं आहे, दोन शब्द, पण माझं कुतूहल शिगेला पोचलं. आस्थेने तिची चौकशी केल्यावर मला कळलं तिचं नाव कस्तुरी होतं आणि तिच्या भावाचे प्रसन्न. कस्तुरीचे बाबा संगीत विशारद होते आणि एका अपघातात त्यांना त्यांचे पाय गमवावे लागले होते. तेव्हापासून म्हणजे साधारण वर्षभरापासून ते घरीच असायचे. घरची गरिबी सुरुवातीपासूनच होती, पण बाबांच्या अपघाताने ती दारिद्र्याकडे वळली. आई घरकाम करून काहीतरी मिळवायची आणि जेमतेम खाता येईल इतकंच हे कुटुंब कमवत होतं.
संस्कारांशिवाय हे दाम्पत्य आपल्या मुलांना अतिरिक्त काहीही देऊ शकत नव्हतं. त्यात कस्तुरीला वर्षभरापूर्वी नाईलाजाने शाळा सोडावी लागली आणि याचं दुःख कस्तुरीच्या बोलण्यातून जाणवत होतं. मला समजलंच नाही. बोलता बोलता एक तास कसा संपला ते. काका, मला निघायला हवं, आईला मदत करायची, असं म्हणून कस्तुरी प्रसन्नला अंगावर घेऊन लगबगीनं निघाली. ती पाटी मात्र माझ्या डोक्यातून काही निघत नव्हती. मला शिकायचंय. विचारांच्या चक्रातून मी बाहेर येतच नव्हतो. माझ्या मुलीचे डिमांड्स मला आठवू लागले. अमुक एक प्रकारचीच बॅग हवी म्हणून असलेला तिचा हट्ट आणि तो पुरवण्यासाठी आम्हा उभयतांचा चाललेला आटापिटा सगळं डोळ्यासमोर येत होतं. मला शिकायचंय. शिकण्यासाठी केवढी तपश्चर्या करावी लागतीये. सकाळी उठून आपल्या दीड वर्षाच्या भावाला घेऊन गळ्यातल्या सरस्वतीचा आविष्कार इतरांना देऊन, त्यातही भीक न मागता फक्त एकच अपेक्षा, मला शिकायचंय. खरंच मला जड होतं का तिला शिकवणं? असे किती पैसे लागतील? महिना दोन ते तीन हजार जास्तीत जास्त. मला खरंच फार नव्हती ही नक्क रक्कम, पण द्यावं की नाही हा संभ्रम मात्र नक्कीच होता. कुटुंबाला घेऊन एकदा हॉटेलिंग करताना जी अतिशय मामूली वाटणारी रक्कम अचानक मला खूप मोठी वाटायला लागली. कसं असतं ना, समाजासाठी आपण काहीतरी करायला हवं हे स्वतःसह इतरांना मी आजपर्यंत हजारो वेळा सांगितलंय. पण मग आज जी गोष्ट मला शक्य आहे ते करताना मात्र माझा हात आणि मेंदू दोन्ही आखडले. लाज वाटली स्वतःची आणि एक निर्णय झाला. दिवसभर मी कस्तुरीच्या ॲडमिशनसाठी माझे सो कॉल्ड सगळे रिसोर्सेस वापरले. तिच्या वडिलांना भेटलो, कागदपत्र घेतली आणि तिचं ॲडमिशन आमच्या विभागातील एका अत्यंत प्रतिष्ठित अशा शाळेत केलं. कस्तुरी आणि प्रसन्न यांच्या शिक्षणाची जबाबदारी मी घेतली, ती पुढे कितीतरी वर्ष. ते कुटुंब आमचं कधी झालं ते कळलंच नाही. साधारण आठ एक वर्षांनी कस्तुरीला तिच्या कुटुंबियांसमवेत आपल्या गावी जावं लागलं ते कायमचं. हळूहळू संपर्क तुटला आणि कस्तुरी विस्मृतीत गेली. परवा सहज टी व्ही लावला आणि एका सुरेल आवाजाने अक्षरशः डोळ्यात पाणी आणलं. रियालिटी शोमध्ये एक तरुणी गाऊन गात होती आणि अंतिम निकाल तिच्या बाजूनं लागला. संगीत क्षेत्रातले दिग्गज तिचं कौतुक करताना थकत नव्हते. एका कॉर्पोरेटमध्ये अतिशय मोठ्या हुद्द्यावर काम करत असलेल्या या मुलीला जेव्हा विचारण्यात आलं की या यशाचं श्रेय कुणाला, तर ती म्हणाली, विठ्ठलाला. म्हणजे? होय, त्या विठ्ठलाला, त्या परमेश्वराला, जो मला त्या मंदिरात नाही तर मंदिराबाहेर भेटला. मला योग्य दिशेला जायचं होतं, पण काकांनी ती हिंमत केली आणि मला शाळेत घातलं. कदाचित त्यांनी केलेली ही मदत त्यांच्यासाठी खूप छोटी असेल आजही, पण माझ्या आणि प्रसन्नच्या आयुष्याचं सोनं झालं. काका, आज जर तुम्ही मला ऐकत असाल तर हा पुरस्कार तुमचा आहे काका. माझ्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. कस्तुरीने आज मला खूप मोठं केलं. पण मी खरंच काय केलं? एक छोटीशी मदत आणि एक आयुष्य घडलं. स्वतःचा अभिमान नव्हे, पण बरं वाटलं. एवढं समाधान मी कधीच अनुभवलं नव्हतं. हे मला आयुष्यभर पुरणार होतं. देवळा बाहेरचा विठ्ठल माझ्या कायम लक्षात राहिला आणि माझ्या यानंतरच्या पंढरीचा शोध घेण्याचा निश्चय करून मी एका वेगळ्या अनुभूतीने झोपायला गेलो. सकाळी मला सर्वात आधी देवळातल्या विठ्ठलाचे आभार मानायचे होते आणि प्रार्थना करायची होती, तुझा छोटासा अंश माणुसकीचा सर्वांना दे. मला दिलास काही वर्षांपूर्वी आणि जीवन काय ते मला कळलं. आणि देवळाबाहेरचे असे विठ्ठल बरेच होऊ देत, कारण अशा बऱ्याच कस्तुरी ज्यांच्यात लक्ष्मी, सरस्वती आणि प्रतिभा उपजतच आहेत, त्यांना या विठ्ठलाची गरज आहे. मंडळी, कशी वाटली ही कथा? खरंच आपण असं बाकी तर सगळंच असतं आपल्याकडे, पण अशा कुणा गरजू व्यक्तीला मदत केली आणि त्या व्यक्तीचं जीवन सफल झालं तर त्याच्या इतका दुसरा आनंद नाही, हो की नाही? पुन्हा एक उद्या अशाच एखाद्या गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत बाय बाय.